नर्मदे हर. आपल्या परिक्रमेतील आजचा आपला दिवस 37वा. सकाळ सकाळ साधारण 6-6:30 वाजता उठून आपले नित्यकर्म वगैरे उरकून कवडा येथे असलेल्या हनुमंतरायाचे दर्शन घेऊन अत्यंत सुंदर अशा हनुमंतरायाचे येथे आपल्याला दर्शन लागले. त्यांचे दर्शन घेतले. येथे बसून थोडा वेळ ध्यानस्थ बसलो. येथेच असलेल्या आश्रमामधून चहाची प्रसादी घेतली आणि आपल्या 37व्या दिवसाला सुरुवात केली. अत्यंत सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारे येथील वातावरण होते. सकाळी साधारण 7:30 वाजता आम्ही आश्रमातून बाहेर पडलो. सूर्यनारायण आज बरेच वर आले होते, परंतु मुद्दामून उशिरा उठून सर्वात शेवटी निघण्याचा मनात विचार करून त्या दृष्टिकोनातून आम्ही चालू लागलो. आम्हाला दही येथे पोहोचायचे होते. हे अंतर साधारण 13 ते 14 किलोमीटरचे होते. त्या दृष्टिकोनातून पावले टाकत टाकत आम्ही पुढे सरकत होतो. वाटेमध्ये एका ठिकाणी श्री नीलकंठेश्वर मंदिर गंगापूर हे लागले. येथे विश्रांतीसाठी बसलो असतानाच येथे एका माताजींनी आम्हाला चहाची प्रसादी दिली. त्यांची चहाची प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा आम्ही चालू लागलो. ऊन आता बरेच डोक्यावर झाले होते, परंतु आजूबाजूला असलेल्या झाडांमुळे ऊन लागत नव्हते. झपाझप पावले टाकत मैयाचे नामस्मरण करत या डांबरी रोडवरून चालत होतो. या रोडवरून चालताना एकच अडचण होती, येथे स्पीडने चालणे होत नाही, कारण रोड हा कडक असल्यामुळे पाय येथे झपाझप चालत नाहीत. थोडा वेळ पुढे जाऊन गेल्यानंतर येथे दत्त मंदिर लागले. दत्त मंदिराच्या येथे थोडा वेळ थांबलो, विश्रांती घेतली. येथे असलेल्या बाबाजींनी आम्हाला चहाची प्रसादी दिली. त्यांच्या चहाच्या प्रसादीचे सेवन करून आम्ही साधारण 10:30 वाजता येथून पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. आता साधारण 2-2.5 किलोमीटर शिल्लक राहिले होते.
चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा एकदा मार्गस्थ झालो. साधारण 11:30 11:45 वाजता आम्ही दही या गावी पोहोचलो. दही हे तालुक्याचे गाव, त्यामुळे आम्हाला काही खरेदी करायचा विचार करत आम्ही येथे पोहोचलो. बॅग फाटली होती, ती बॅग चेंजही करायची होती, काही मेडिसिनही घ्यायच्या होत्या. त्या उद्देशाने आम्ही बाजारपेठेमध्ये शिरलो. बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर येथून आम्ही बॅग आणि आवश्यक असलेली सामग्री घेतली आणि तेथून तडक निघालो ते हनुमान मंदिर येथे.
नर्मदे हर.
हे हनुमान मंदिर गावाच्या एका कोपऱ्याला होते. अत्यंत सुंदर आणि प्रसन्न वातावरण असणारे हे मंदिर. येथेच आमच्या दुपारच्या प्रसादीची बंदोबस्त होणार होता. त्या उद्देशानेच आम्ही येथे आलो होतो. मंदिर पाहून खरंच आश्चर्याचा धक्काच बसला. एवढे प्रसन्न वातावरण आणि तेही एका शहराच्या ठिकाणी. मस्त. सर्वप्रथम येथे आल्यानंतर आम्ही समोरच असलेल्या हनुमंतरायाचे दर्शन घेतले. त्यानंतर इतर आजूबाजूच्या मंदिरांचे दर्शन घेतले. 2-3 मंदिरे बंद होती. त्यात सर्वात आकर्षक म्हणजे शिवजी आणि गणेश यांचा हा पुतळा, मन प्रसन्न करणारा. दुपारची प्रसादी ग्रहण केली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि साधारण 2:30 2:45 वाजता पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाची तयारी केली. येथील सर्वात महत्त्वाचे आकर्षण हे हनुमंतराय. साधारण 2:45 वाजता पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात झाली. आता पोहोचायचे होते धर्मराय या खेडामध्ये. ऊन डोक्यावर होते, परंतु पाठीमागच्या बाजूने ऊन असल्यामुळे एवढा असा उन्हाचा तडका लागत नव्हता. वाटेमध्ये झाडे होती आणि झाडांच्या सावलीमधून चालत असल्यामुळे ऊन एवढे जाणवत नव्हते.
तुझ्यामुळं आम्हाला दोघाला ऊन लागणार त्या टोपीमध्ये.
आम्ही एक डोंगर सोडून दुसरा डोंगर, दुसरा सोडून तिसरा डोंगर, असे डोंगर डोंगर झपाझप पावले टाकत आम्ही मागे टाकत चाललोच होतो.
दुसरीकडूनही अजून 2 रस्ते होते, परंतु हा रस्ता मैयाच्या किनाऱ्यावर घेऊन जात होता. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी या रस्त्यावरून जाण्याचा निर्धार केला. त्यामुळेच आम्ही सगळे एकत्र चालू लागलो. सोबत एक बाबाजी आणि माताजी सोबत होत्या. आम्ही असे सगळे मिळून 5 जण या प्रवासात होतो. आजूबाजूचा डोंगर, येथे असलेली शेती, बऱ्याअंशी या शेतीमध्ये पांढरे सोने म्हणजेच कापसाचे पीक उभे होते. वेचणीला आलेला कापूस शेतामध्ये तसाच होता. बऱ्याच ठिकाणी वेचणी चालू होती. त्याच्याखेरीज इतर दुसरेही कुठलेही पीक येथे पाहायला मिळत नव्हते. आणि त्याच्यानंतर तर कापूस काही ठिकाणी कापूस झाला, त्या ठिकाणी दुसरी कुठली पेरणीही दिसत नव्हती. आम्ही पुढे जात होतो. बराचसा भाग हिरवळीने होता. वाटेमध्ये एक हनुमंतरायाचे मंदिर मिळाले, त्यांचे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे चालू लागलो. पुढे चालत असतानाच मैयाच्या पाण्याचा तुंबारा एका ठिकाणी जाणवला. अत्यंत सुंदर आणि प्रसन्न वातावरण करणारे हा पूल आणि हा पाण्याचा तुंबारा. थोडा वेळ विश्रांती घ्यावी, परंतु सूर्य मावळतीकडे झुकत चालला होता. सूर्य मावळण्याच्या अगोदर आश्रमामध्ये जायचे हा नियम आहे. त्यामुळे आम्ही कुठेही न थांबता तडक आश्रमाच्या दिशेने निघालो. प्रथमतः मैयाचे दर्शन पुन्हा एकदा झाले, मन प्रसन्न झाले होते. मैया अजून इथून 2.5-3 किलोमीटर लांब होती, परंतु पाणी इथपर्यंत भरलेले होते. या सुंदर वातावरणात आनंद घेत आम्ही पुढे चाललोच होतो, चलत जात होतो. वाटेत धर्मराय खेडा येथे आल्यानंतर एका मंदिराकडे पाय वळाले. सुंदर असे मंदिर होते. दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे चालू लागलो. साधारण 6 वाजता आम्ही आमच्या या आश्रमामध्ये येऊन ठेपलो. आश्रमामध्ये आल्यानंतर हातपाय वगैरे धुतले, पूजा अर्चना केली आणि अंथरूण लावले. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.